समृद्धी महामार्गावर संभाजीनगरजवळ भेगा, काही ठिकाणी सिमेंटच्या रस्त्याचा भागही उखडला. विरोधकांच्या टार्गेटवर सरकारचे दावे. कोस्टल रोडचा तिसरा टप्पा आजपासून मुंबईकरांसाठी खुला. हाजी अली ते वरळी सीलिंक प्रवास वेगवान होणार. सीलिंकला जोडणारा रस्ता दोन आठवड्यात पूर्ण होणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. मनोज जरांगेंची बीडमध्ये शांतता रॅली आणि जाहीर सभा. राज्य सरकारचं शिष्टमंडळ हैदराबाद इथल्या गॅझेटची कागदपत्र घेऊन महाराष्ट्रात दाखल. जरांगे काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष. पंढरपूर वारीसाठी धावणार पाच हजार एस टी बसेस. शनिवारपासून एस टीच्या फेऱ्या सुरू होणार. चाळीस जणांनी गाडी बुक केल्यास थेट घरपोच एस टी सेवा मिळणार. I S अधिकारी पूजा खेडकरचं आता ओबीसी जात सर्टिफिकेट संशयाच्या घेऱ्यात. दिव्यांग कॅटेगरीतल्या निवडीवरही प्रश्नचिन्ह. बोपोडी हिट अँड रन प्रकरणातील सीसीटीव्ही समोर आरोपीनं गाडीला भरधाव वेगात ओव्हरटेक केल्याचं स्पष्ट. अपघातात एका पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. तुकोबांची पालखी आज नीरा नदीकाठच्या सराटीमध्ये मुक्कामी, तर माऊलींच्या पालखीचा आज नातेपुते इथे मुक्काम. एक लाखाहून अधिक विद्यार्थी अजूनही अकरावी प्रवेशाच्या प्रतीक्षेत. दुसऱ्या गुणवत्ता यादीत फक्त त्र्याहत्तर हजार विद्यार्थ्यांनाच प्रवेश. टेलिग्रामद्वारे पेपरफुटीचा दावा फेक, एनटीएचं स्पष्टीकरण. नीट परीक्षेची प्रक्रिया योग्य, अभ्यासक्रम पंचवीस टक्के कमी झाल्यानं विद्यार्थ्यांच्या गुणांमध्ये वाढ, I I T मद्रासचा निष्कर्ष. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी टीम इंडिया पाकिस्तानच्या दौऱ्यावर जाण्याची शक्यता नाही, सूत्रांची माहिती. दुबई किंवा श्रीलंकेत सामने घेण्यासाठी बीसीसीआय विनंती करणार.